हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण मेथीपासून वेगळा असा नाश्त्यासाठी पदार्थ बनवणार आहोत. तुम्ही कधी पाहिला पण नसेल मेथीचा असा पदार्थ केलेला. तर मी पहिल्यांदा काय करते, ही मेथी स्वच्छ अशी धुवून घेते. हे पहा, स्वच्छ अशी आपण मेथी आता धुवून घेतलेली आहे. ती एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आहे. अशी चिरल्याने अजिबात कडू वगैरे असं काही होत नाहीये. हे पहा, आता चिरून झालेली आहे आपली मेथी. आता एका बाउलमध्ये घेऊया आपण. एकदम बारीक चिरलेली आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. हे पहा, आता याचा याच्यामध्ये आपण बेसन पीठ घेऊया. पहिला मी एक चमचा रवा घेतलेला आहे. पहा, हा चमचा जरा मोठा आहे, छोटा असले तर तीन चमचे घ्या. आता हे बेसन पीठ घेते दोन चमचे. एक चमचा रवा घेतलेला आहे, दोन चमचे बेसन पीठ घेतलेला आहे. आता त्यात आपण लाल तिखट घालूया, धना पावडर घालूया, थोडंसं जिरं घालूया आणि चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता काय करायचं, आपण एका प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे. हे पहा, तेल लावून झालेले आहे. हे आपण व्यवस्थित असं गोळा करून घेऊया. मेथी ओली होतीच, त्यातच वेळ बऱ्यापैकी होईल. आणि थोडंसं लागलं तर थोडंसं पाणी शिंपडून एखादा चमचा बनवून घेऊ आपण. त्याचं पाणी लागणार याला, पाणी घेते थोडं. हे पहा, एक चमचाभर पाणी घालून मी चांगलं घट्ट असं गोळा मळलेला आहे. आता याचे आपण वडे बनवून घेऊया, छोटे छोटे. हे पण छोटे छोटे गोळे घेते मी असे.
असे गोल गोल गोळे करून ठेवतीये. आपल्या एवढ्या मेथीचे सहा गोळे झालेले आहेत. पहा, आता सहा गोळे झालेले आहेत आपले. आता एक गोळा घेते बघा असा हातावर, तेलाच हात लावला, तेल लावलं हाताला तरी चालेल. हे बघा छान असा गोळा वळतोय, मऊ पण दिसतो असा. अशा पद्धतीने केल्यावर मग असं बनवायचं आणि त्याला मध्ये होल पाडायचं. मेथीचे वडे करणार आहोत आपण. हे पहा किती छान असं दिसतंय पहा. असे वडे बनवून घेते आणि हे जे प्लेटला तेल लावले त्याच्यामध्ये ठेवून घ्यायचे आपल्याला. ठेवण्याआधी आपल्याला हे जे तीळ घेतलेले आहेत त्या तिळावर आपण असे, कारण आता सध्या थंडीचे दिवस आहेत, तीळ खाणे रोजचे चांगलेच असते. हे पहा त्याला आपण तीळ लावून घेतलेला आहे. आता प्लेटमध्ये मी ठेवून घेते आणि बघा दुसरा एक बनवून दाखवते तुम्हाला. असं हातावर फिरवलं ना म्हणजे त्याला एकसारखं असं. आता याला परत होल पाडून घ्यायचे आणि तिळावर आपण ह्या पद्धतीने करून घ्यायचे आणि ह्या प्लेटमध्ये ठेवून घ्यायचे. हे पहा ह्या पद्धतीने मी आता सर्व वडे बनवून घेते. हे पहा सगळे आपले मेथीचे वडे बनवून झालेले आहे. ते आता आपण कुकरला लावून घेऊया. पंधरा मिनिटं ते कुकरला वाफवून घेऊया. आता कुकरमध्ये ठेवून घेते. हे पहा कुकरमध्ये ठेवून घेते. कुकरचं झाकण लावून घेते. हे पहा मी कुकर लावून घेतलेला आहे. आता दोनच शिट्ट्या करून घेऊया आपण. हे पहा मी कुकरमधून काढून थंड करून घेतलेलं आहे. दोन शिट्ट्यांमध्ये छान असं शिजलेलं आहे आपलं. हे पहा आता हे तळू पण शकता, पण मला तळायचं नाहीये, जरा हेल्दी ठेवायचे, त्यासाठी मी तळणार नाहीये. आपण फक्त शालो फ्राय करून घेऊया. आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. हे पहा आपला तवा पण आता गरम झालेला आहे. आपण आता तेल सोडून घेऊया. आपण असं पण खाऊ शकता, एकदम अशा रव्यामुळे अशा कुरकुरीत असे छान आपले वडे तयार होणार आहेत. हे मेथी वडा.
मध्यम गॅसवर आपण असे परतून घेऊ. जास्त फास्ट गॅस करायचा नाही आपल्याला. हे पहा, ह्या साईडने दोन मिनटं, त्या साईडने दोन मिनटं म्हटलं का होऊन जाते. मी थोडेसे चिली फ्लेक्स घालते. लहान मुलांना खायला द्यायचे असले तर नाही चिली फ्लेक्स घालायचे. आता आपण उलटे करून घेऊया. हे पहा, एकदम टेस्टी लागतात, कुरकुरीत पण लागतात. आता पुन्हा साईडने आपण थोडंसं तेल सोडून घेऊया. पुन्हा आपण चिली फ्लेक्स टाकून घेऊया साईडने पण. हे पहा, आपले झाले आहे दोन्ही बाजूनी फ्राय करून. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम माझे व्हिडिओ तुम्हाला रोजच्या रोजचे माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. छान असे कुरकुरीत मेथीचे वडे आपले तयार.